नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
आंबिवली पूर्व मोहने येथे अदानी समूहाचा प्रस्तावित सिमेंट ग्राइंडिंग ग्रीनफील्ड प्रकल्पाला स्थानिकांचा तीव्र विरोध. मोहने येथील NRC कंपनीचा भूखंड अदानी समूहाने विक्री करून घेतलाय. या भूखंडावर अदानी समूहाने प्रस्तावित 2 बाय 3 MMTPA cement उत्पादन क्षमतेचा स्टँड सिमेंट ग्राइंडिंग ग्रीनफील्ड प्रकल्पाचा घाट घातला आहे. या प्रस्तावित सिमेंट प्रकल्पाने अनेक भागात जल, वायू आणि ध्वनी प्रदूषण होणार असून याच भागातील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागणार आहे. तर परिणामी दमा, फुफ्फुसाच्या अनेक आजारांना रहिवासी नागरिकांना सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे या सिमेंट प्रकल्पाला स्थानिकांसह सर्वपक्षीय पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या समवेत या भागातील 9 माजी नगरसेवकांसह अनेक गावातून तीव्र विरोध करण्यात आलाय. यासाठी प्रत्येक भागातून स्वाक्षरी मोहीम राबवून प्रदूषण मंडळाकडे विरोध दर्शवण्यात आलाय. त्यामुळे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ उपप्रादेशिक कार्यालय कल्याण 1च्या वतीने अदानी समूह सिमेंट प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांच्या समवेत गावकऱ्यांच्या उपस्थितीत सुनावणी घेण्यात आली. यावेळी सुद्धा उपस्थित नागरिकांनी अनेक प्रश्न उपस्थित करीत अदानी विरोधात घोषणाबाजी करीत प्रकल्पाचा विरोध केलाय.
अंबुजा सिमेंट मुर्दाबाद!
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तुम्हारी मनमानी नहीं चलेगी.
जरा शांत राहा, शांत राहा. आपल्या
तुम्हारी मनमानी नहीं चलेगी.
सवलत आहे आता.
गेल्या महिन्यामध्येच वर्तमानपत्रामध्ये बातमी वाचली होती की आपल्या NRC कंपनीत जी पहिले कामगारांसाठी NRC company होती ती बंद करून आता तिथे नवीन सिमेंट फॅक्टरी बनवण्याचा घाट या अदानी कंपनीने इथे घातलेला आहे. त्याच्यासाठी आम्ही या 2-3 दिवसापूर्वीच हजारो संख्येने तिथे नागरिकांतर्फे असो, लोकप्रतिनिधींतर्फे असो, तिथे हरकती गेल्या आणि त्या हरकतींच्या जनसुनावणी म्हणून आजच्या दिवशी आपल्या NRC कंपनीमध्ये इथे सर्व प्रदूषण विभागाचे अधिकारी आणि अदानीच्या कंपनीचे उत्तर देण्यासाठी लोक होती, ते सर्व इथं आज उपलब्ध होते. खरंच मी या सर्व परिसरातील सर्व भूमिपुत्र असो, सर्व नागरिक असो, सर्व पक्षातील कार्यकर्ते असो, पदाधिकारी असो, सर्वांचं अभिनंदन करेल का सर्वांनी एकत्र होऊन आज या सिमेंट फॅक्टरीला इथे विरोध केलेला आहे. आणि खरंच एक अभिमानास्पद बाब आहे की या परिसरातील सर्व नागरिक मुद्देसूद जे जे हरकती आहेत, जे जे मुद्दे आहेत आणि का विरोध करायला पाहिजे त्या पद्धतीमध्ये आज इथे उपस्थित होऊन फायटिंग करून त्यांनी प्रशासनाविरुद्ध इथे जनजागृती केलेली आहे. तसेच आम्ही सुद्धा बोलताना सांगितलं की कल्याण डोंबिवली महानगरपालिका ही एक स्मार्ट सिटी म्हणून हिची निवड झालेली आहे. अशा स्मार्ट सिटीमध्ये आणि अशा लोकवस्तीमध्ये असा प्रोजेक्ट राबवणे म्हणजे लोकांच्या जीवाशी खेळणेच आहे. हे सर्व त्यांना आम्ही या माझ्या लिखितमध्ये असो आणि जनसुनावणीच्या वेळी बोलण्यामध्ये असो, सर्व तेथील अधिकाऱ्यांना आम्ही निदर्शनास आणून दिलेले आहे. तसेच माझा कामगार वर्ग आहे जो वर्षानुवर्ष NRC कॉलनीमध्ये राहतो आणि त्यांचे सुद्धा लेणी दिलेली नाहीत, देणी दिलेली नाहीत, त्यांचे सुद्धा वाद चालू आहेत आणि इथे हा प्रोजेक्ट राबवून त्यांच्याशी पण जीवाशी खेळलेच आहेत. तरी या सर्व पुढची भूमिका अशीच असणार की सर्वांनी एकत्र होऊन आम्ही हा लढा देणार.
आज तुम्ही बघितलं, इथे सर्वांचा विरोध आहे आणि मेन विरोध फक्त पोल्युशनसाठी आहे. पोल्युशन आहे म्हणून आज हे जे पब्लिक हिअरिंग लावलंय त्यांनी, ते पोल्युशन होणार म्हणून तर लावलंय, नाही तर ते कंपल्सरी होतं त्यांना, त्यांनी लावलंय आणि लोकांनी प्रश्न विचारलेत आणि उत्तर जसं पाहिजे तसं उत्तर भेटलेलं नाही. त्यामुळे आम्ही नोंद करायला बसलोय, ते नोंद करतायत. भरपूर प्रश्न आहेत की या युनिटमुळे फाईन डस्ट पसरणार आहे ते किती दूरपर्यंत आणि या युनिटला परमिशनसाठी रहिवाशी एरिया पासून किती दूरपर्यंत अलाउड आहे, ते भरपूर प्रश्न आहेत. पाणी आपल्याकडे कालू नदी आहे, उल्हास नदी आहे, त्याच्यावर काय इम्पॅक्ट होणार आहे, हवावर काय इम्पॅक्ट आणि साऊंड किती जनरेट करणार, असा भरपूर प्रश्न विचारले गेलेत आणि उत्तर त्याचे भेटलेले नाही. ते बोलतो उत्तर आम्ही तुम्हाला कळवू. आमचा विरोध आहे या कंपनी, आमच्या त्यांना उलट अदानीला रिक्वेस्ट आहे, इथे IT company टाका, नाही काहीतरी कुठलं कारखाना टाका चालेल, पण प्रदूषित करणारे कंपनी नको.
50 वर्षापासून या भागामध्ये राहते. त्याचप्रमाणे मी कल्याण डोंबिवली महापालिका शिक्षण मंडळाची सभापती म्हणून काम केलेलं आहे. मी एकच सांगेल, या प्रोजेक्टमध्ये सर्वे केलेला जो आहे तो साफ चुकीचा आहे, अर्धवट आहे. या प्रोजेक्टमध्ये फक्त 2 शाळा दाखवलेल्या आहेत, इथे 13हून जास्त शाळा आहेत. तर त्यावरून लक्षात घ्यायचंय की अदानी ग्रुप आणि सर्वेअर यांनी नेमकं कशा प्रकारे या विभागातली माहिती घेतली आहे. तर सर्वेअर कडून जे त्यांनी प्रोजेक्ट रिपोर्ट करण्यासाठी माहिती घेतली ती माहिती अपूर्ण आहे, ती पूर्ण माहिती घ्यावी आणि मग प्रदूषण मंडळाने यावर पुढची कारवाई करावी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.